Star प्रवाहावरील Lakshmi chya pavlani ही मालिका प्रेक्षकांच्या चांगलीच पसंतीस पडत आहे. मालिकेत अद्वैत आणि कला या दोघांची केमिस्ट्री प्रेक्षकांना चांगलीच भावली आहे. मालिकेतील प्रत्येक पात्रावर प्रेक्षक अगदी मनापासून प्रेम करतात. या मालिकेतील सगळेच पात्र एकमेकांसोबत मिळून मिसळून मजा मस्ती करताना शूट करताना अनेकदा पाहिलं असेल. अशातच अभिनेत्री किशोरी अंबिये यांनी शूटिंग दरम्यानचा एक व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओला कॅप्शन देत त्या म्हणाल्यात की जेव्हा आमचा डायरेक्टर ॲक्शनला ॲक्टिंग म्हणतो, डायरेक्टर ॲक्टिंग म्हणतात, सर्वांना हसू आवरेनासं होतं.
Silence, silence, rolling and acting.
आवरेनासं होतं. तर तुम्हाला ही मालिका आवडते का? या मालिकेतील कोणतं पात्र तुम्हाला जास्त आवडतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास आपलं चॅनल Chanderi Duniya मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.